मार्गशीर्ष गुरुवार तिसरा. ओम श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. Welcome to Sau Maushi vlogs. Hello, good afternoon. कसे आहेत सगळे? Welcome to my blog. So आज आहे तिसरा गुरुवार, मार्गशीर्ष तिसरा गुरुवार. सो आजचे छानपैकी ड्रेसिंग आहे, तुम्हाला दाखवते बघा. ग्रीन साडी कशी दिसते. सो चला आता जाऊयात माऊला आपण सोडायला क्लासमध्ये, स्कूलला. जरा लवकर स्कूल आहे, ते ॲक्च्युली डान्स प्रॅक्टिस चालू आहे, त्यांचा ॲन्युअल डे आहे म्हणून. सो चला जाऊया लवकरात लवकर, मग येऊन आपली कामं करूया आणि जेवण करून मग मंदिरात जाऊया.
Four
Floor
four four आमचं घर.
ओ bye bye, say bye.
four four आमच्या घर.
काही वेळानंतरून. हो चला फायनली आम्ही पोहोचलो स्कूलमध्ये. है ना माऊ? माऊ चला फायनली आम्ही पोहोचलो स्कूलमध्ये. स्कूलचा गेट जेव्हा ओपन होईल तेव्हा मी आतमध्ये जाणार. ती बघ शीतल टीचर आली तुझी, टीचर आली तुझी. काढ चप्पल बाळू, पुढे जाऊन काढ, पुढे जाऊन, पुढे जाऊन काढ. कुठली बुक सांगितले? बुक सांगितले काढायला? हे घे चल, बाय पपी दे. हो तुमचे किती वेळ आहे अजून? बाय जाते ना
क्या हुआ उसका?
पाच मिनिटांनी. सो चला माऊला स्कूलला सोडून आले आणि दूध घ्यायचं होतं, सो दूध पण घेतलेलं आहे. पण माऊला सोडल्यावर ती व्यवस्थित गेली आतमध्ये आणि नंतर रडायलाच लागली. काय झालं काय झालं विचारते तर टीचरला सांगितलं घरी जायचंय लवकर. <laughs> आज लवकर नेहमीच्या टायमिंगवर स्कूल नव्हती ना, आज जरा लवकर होते एक तास अगोदर.
सुटताना पण एक तास अगोदरच सुटणार आहे तरी सुद्धा. फक्त डान्स प्रॅक्टिस होती ना आज, म्हणून त्यांनी असं केलं. मग तिला म्हटलं की गुलाबाचं फुल पाहिजे का टीचरला द्यायला, तर बोलते नाही मला घरी जायचंय. म्हटलं बरं ठीक आहे, म्हटलं मी इथेच थांबते, तुला घ्यायला येते लवकर असं म्हटलं. चला नंतरून शांत झाली, बसले आता डान्सचं प्रॅक्टिस चालू आहे त्यांची. सो चला आता जाऊयात आपण घरी फटाफट. बापरे थंड आहे खूप. चला अर्ध्या तासानंतर आपली कामं तर झालेली आहेत. आता जेवण बाकी आहे, पण त्याआधी आपण आता दारावर आपल्या रांगोळी काढूया मस्तपैकी. नंतर मग जेवणाला जाऊया. जेव पहिलं माऊला आणायला जाऊ, नंतर जेवणा जेवण करायला जाऊया. पंधरा मिनिटांनी. चला जाऊयात आता माऊला आणायला आपण. आपलं काम थोडंफार झालेले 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 तर फक्त माऊला आणून मग डायरेक्टली बघू आता तिचा मूड कसा आहे. जाताना जरासं रडत गेली, आता काय माहिती काही कसे. आता हॅपीच असणार, आता घरी यायचा म्हटल्यावर हॅपीच असणार आहे. सो चला जाऊयात आता माऊला घ्यायला.
आल्यावर दाखवते.
म्हणजे काय माहिती, म्हणजे मी रडत होते ना डान्स करताना, म्हणून टीचरने ऑफिसमध्ये मला पाठवलं. ते टीचरने मला ऑफिसमध्ये पाठवलं. मग टीचर बोलले की आपण ड्रॉइंग करूया का, मग ही ड्रॉइंग केली मी.
छान दाखव.
आणि ही मी.
छान छान, व्हेरी गुड. चल दहा मिनिटांनी घेऊन आलेले आहे. आता करूया आपल्या कामाला सुरुवात, आपल्या मेन कामाला. चला. सो चला लागले तिथे जेवण करायला घेतलं. पहिलंच मी भाजी आणि भात टाकला होता. सो भाजी झालेली आहे अगोदर, आता डाळ करते. डाळ झाल्यानंतरून घेतलेला आहे भात. भात भात बघत होते, भात शिजत होते. नंतरून डाळ. ॲक्च्युली वॉईज फटाफट फटाफट पळवलं आहे मी. आता पीठ मळायला घेतलेलं आहे. फटाफट फटाफट ह्याच्यासाठी पळवलं आहे कारण की खूप मोठा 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 व्हिडिओ होत होता, तो ब्लॉग होत होता. त्यापेक्षा ते कट शॉट करून आणि पुढे पळवून एकदम व्हिडिओ घेतलेला तरीसुद्धा थोडंफार आलेलं आहे. ठीक आहे, पीठ मळून झालेलं आहे आपलं. आता आपण करत आहोत खिरीची तयारी. मस्त आहे की भात पण झालेला आहे आपला. आता खिरीसाठी मस्तपैकी ड्रायफ्रूट्स आपले कापते. छान तूप गरम कर गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून मस्तपैकी. मला तूप नाही आवडत, मला वास नाही सहन होत, म्हणून मी तेलातच करते. तर ते छान ड्रायफ्रूट्स मस्तपैकी फ्राय करणार त्याच्यामध्ये. पहिले फ्राय करून घेऊन झाल्यानंतरून मग दूध टाकणार. बघा आता तुम्हाला दाखवते. आता याच्यात मस्तपैकी टाकलेलं आहे दूध. दुधानंतर टाकलेले आहे छान गरम झाल्यानंतरून वेलची वगैरे सगळं पो कुटून वगैरे टाकलेलं आहे त्याच्यामध्ये.
काय बनवते मम्मा?
खीर, शेवयाची खीर झालं माझं जेवण आता.
वा, आता खायला बसूया.
आता आई
मला भूक लागली. खेळता खेळता मला भूक लागली.
एका तासानंतर. काय सो चला फायनली आपलं टार्गेट जे मी ठेवलं होतं, टार्गेट मीन्स असं नाही, असं ठेवलं होतं की सहा वाजेपर्यंत पूर्ण कंप्लीट करायचं आहे जेवण. सो फायनल कंप्लीट झालेलं आहे. आणि इकडे आपलं सगळं आरतीचं ताट, जिथे नैवेद्याचं ताट आहे ते सगळं इकडे घेऊन जायचं आहे, ते सगळं रेडी केलेलं आहे मी आता. आता जाऊयात आपण. पहिलं आल्यावर दिवाबत्ती करूया, वाटल्यास आल्यावर दिवाबत्ती करूया. लाईटिंग वाईटिंग छान लावलेलं आहे.
आल्यावर दिवाबत्ती करूया. पहिलं जाऊया मंदिरात, जाऊन येऊया पटकन. हां, गुरुवारचा बाजार देखील आहे आज, गुरुवारच्या बाजारात पण जायचं आहे. सो चला आवरूयात फटाफट. निकिता येते फ्रेश होऊन. सो चला गाईज, फायनली आपण रेडी झालं ना. चला आपण निघूयात आता. जे करा, चला जाऊयात आता मंदिरात. मग dressing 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 dressing. Hello mom dad काय लिहिलं mamma?
I love my dog.
Hello mom and dad, mom and dad लिहिले, मॉम अँड डॅड.
Mom and Dad.
चला चल काय नाही, जाऊया कुठे मालक. सो चला, निकिताची मम्मी देखील आलेली आहे आज. कशा आहात आई? आई निकिता तयार होऊन आली आज. फायनली आपण पोहोचलेलो आहोत मंदिरात. बाई. असं थांब, मी लावते मग. हा बस दे, थांब, विझवू नको. तुझा व्हिडिओ कव्हर करते मी, काय करते. पहिला हळदी कुंकू लाव बाबू. राईट हँड लांब ठेव ना ते.
शुभकरोति कल्याणम आरोग्य संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्ते. दिव्या देव ओम भूर्भुवः वरेण्यं भर्गो देव धीमहि धियो यो न ज्योतिर्मय.
ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
सर्वात साधिके शरण्य नमोके गौरी नारायण नमस्ते. दिव्या दिव्या दीपंकर कानी कुंडल मोतिहार, दिवा लागते कापसाची वात, दिवा जाऊन मंदिर, दिवा लावला तुळशीपाशी, उजेड पडला विष्णूपाशी.
उजेड पडला.
माझा नमस्कार सर्व देवांपाशी. यग लक्ष्मी ग बस ग माझे, माझं घर तुला सजे. घरातली पिढा पिढा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ.
घरच्या सर्वांना घरच्या सर्वांना उदंड आयुष्य, सुख, समाधान,
पुढच्या सर्वांना घरच्या सर्वांना उदंड आयुष्य, सुख, समाधान, शांती.
इथे निकिताची आई पहिली पूजा करते, नंतरून आली निकिता. माऊ पण सेम निकितासारखा करत होती बघा. इथे नंतरून प्रदक्षिणा घातल्या सात मस्तपैकी. माऊ पण मस्तपैकी बोलत बोलत चालली होती. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. तिला दिवा मागच्या वेळेस दिवा घेऊन चालत होती. चला, आपली पूजा छानपैकी झालेली आहे. आता आपण करत आहोत हळदी कुंकू वीस मिनिटांनी.
माऊ
फायनली आपल्या देवीपर्यंत नैवेद्य पोचलेले आहे छानपैकी. सो चला आता आपण घरातल्या देवाला दिवा लावूया, नैवेद्य दाखवूया आणि मग जाऊया बाजारात, मार्केटमध्ये.
आता आता माऊ आता माऊ तर
नीट लावू व्यवस्थित.
काय
पहिल्यापासून सुरू केलं. थांब जरा. मी म्हणते तरी तू पुढे पुढे करत चाललीस ना. उठ, बोल. बस बस. शुभम करोति कल्याणम आरोग्यं धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते.
कल्याणम आरोग्य संपदा छत्रबुद्धी ज्योती
दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला तेल कापसाची वात, दिवा जळो मंदिरात, दिवा लावला तुळशी पाशी, उजेड पडला विष्णू पाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी.
दीपकार कानी कुंडल मोती कापसाची भात दिवा गौर मंदिर लावला तुळशी बाजी पडला विष्णू पाशी माझा नमस्कार सर्व देवांपाशी.
ये ग लक्ष्मी बैस ग माझे, माझं घर तुला साजे.
लक्ष्मी बर्ग माझे माझं घर मला साजे, घरातले पिढा पिढा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊन
घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. घरच्या सर्वांना सुख समाधान शांती लाभू दे.
उदंड आयुष्य सुख समाधान. गुरु नमः गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परत
गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
श्री गुरुवे नमः. अंभूर
भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
वरेण्यं भर्गो देव सधीमहि धियो यो न ज्योतभया. ज्योतिबाच्या नावानं बोलो, यमाईच्या नावानं
चांग चांग
उदो उदो अंबाबाईचा उदो.
अंबाबाईचा उदो उदो.
तेव्हा पूजा असते तेव्हा मम्मीचे पाय पण धुवायचे असतात.
काय कोण बोलत?
मम्मीचे पाय
काय करते हे? काय पडेल मी अगं. तर ते जेव्हा पूजा असते तेव्हा मम्मीचे पाय पण धुवायचे असतात, म्हणून कापूस ओला केलाय आणि का पाय पुसत होती म्हणजे. वेड आहे मस्त. सो चला, आपला आता दिवाबत्ती झालेली आहे आणि आता आपण जाऊयात माझा मार्केटमध्ये भाजी घ्यायला. चला. सो चला, छानपैकी गुरुवारच्या बाजारात खूप गर्दी होती ॲक्च्युली, म्हणून मी व्हिडिओ शूट नाही केला. पण मी भाज्या तर घेतल्यात.
हे बघा, माझ्या मम्मीने मला काय घेतलं.
<laughs> सो आता पुढचा गुरुवार आहे, हे लास्ट गुरुवार. सो त्यावेळेस वाण पण द्यायचे होते, तर सो मस्तपैकी स्वस्तामध्ये छान वाण पण भेटलेलं आहे.
मम्मा प्रमाणाच्या बाहेर खूप छान आहे.
हळू हलवायचं नाही.
दिवा कुठे आहे ग?
खाली खाली
मम्मा दिवा हे करू दे ना.
नाही. तिकिटाच्या घरती छानपैकी असं देवीचं दोन तासानंतर. हे गाईस, सो चला आता बसूया जेवायला. मिस्टर पण आलेले आहेत आता जेवायला. एवढं पाणी बनवलेलं आहे, मुगाची भाजी, शेवायची खीर, चपाती, डाळ भात. खूप भूक लागलेली आहे, या जेवायला मस्तपैकी. तुम्ही पण जेवलात की नाही? जेवा लवकर. जेवण वगैरे सगळं झालेलं आहे, जेवण जेवण झालेलं आहे. आता चाललो आम्ही खाली राऊंड मारायला. जरा मस्तपैकी राऊंड मारणार, शेकोटी पेटवणार, जरा थंडी असते तर. नंतर मग येऊ घरी. मग
पण जाते डोक्यामध्ये.
तो बघ कसं माकड आहे.
आता तो पाणी
अरे माकड आहे माकड. दीड तासानंतर चला, मस्तपैकी राऊंड मारून झालेलं आहे, शेकोटी खेळून झालेली आहे, थोडा वेळ बसून झालेला आहे. आता घरी जाऊन आपण करूयात आराम. जो जो करूयात आता, जो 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 करूया.
नाश्ता करू.
चला, good night, sweet dreams, take care. हा ब्लॉग मी इथंच संपवते. पुन्हा एकदा भेटूया आपण नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत tata, bye bye, good night, sweet dreams, take care. Thanks for watching Saumaushiv Vlogs. Like, subscribe and comment. Press the bell icon for more videos. Ting tong. Bye bye.